नायकवाडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, आझाद शिक्षण संस्था मिरजद्वारा संचालित जवाहर high school and junior college, Miraj येथे शनिवारी इस्लामिक ज्ञानावर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धा मनपा शाळा प्राथमिक गट, NGI group प्राथमिक गट आणि NGI group माध्यमिक गट अशा तीन विभागात घेण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे उर्दू और फारसी अध्ययन समिती, डॉक्टर BR. Ambedkar Marathwada university औरंगाबादचे सदस्य सय्यद हसीन अख्तर, सय्यद अब्दुल रशीद, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र राज्याचे कार्यकारी अध्यक्ष मुबीन सिद्दीकी हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संस्थेचे अध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी NGI ग्रुपकडून राबवण्यात येणारे अनेक नाविन्यपूर्ण शालेय उपक्रमांची माहिती दिली. NGI ग्रुपच्या या प्रश्नमंजुषा कार्यक्रमामुळे समाजातील इतर लोकांना इस्लाम धर्माविषयी ज्ञान प्राप्त होते. विद्यार्थ्यांमध्ये नवनवीन मूल्य रुजवल्याने ते संपूर्ण देशात आपले नाव उज्ज्वल करतील, अशा विद्यार्थ्यांना घडवण्याचे कार्य ही संस्था करत असल्याचे उद्गार सय्यद हसीन अख्तर यांनी व्यक्त केले. यावेळी संस्थेचे हितचिंतक कासिम मनेर, परवेज गोलंदाज, फारुख जमादार, फिरोजभाई AP यांचा सत्कार करण्यात आला. 52व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शिक्षककृती माध्यमिक गटामध्ये सौ फरजाना ए पटेल यांनी प्रथम क्रमांक, अखलाक पटेल यांनी प्राथमिक गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवला. सदर शिक्षकांचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन विद्यार्थी कृतीमध्ये कुमारी सुफिया चांदसाब मुजावर यांनी शहरी गटामधून प्रथम क्रमांक मिळवला. तिचे आणि विविध क्रीडा स्पर्धांमध्ये शाळेचे नाव उंचावलेल्या विद्यार्थी कुमारी फरहीन यासिन मुल्ला, कुमार माज जमीर शेख, कुमारी रुशदा नूर महमंद मुल्ला यांचा सत्कार करण्यात आला. त्याबरोबरच प्रश्नमंजुषा कार्यक्रमातील यशस्वी विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी NGI ग्रुपचे अध्यक्ष आमदार इद्रिस नाईकवाडी, संस्थेचे सचिव जावेद मोमीन, नरुल अमीन भोकरे, हसीना नाईकवाडी, मुख्याध्यापिका सौ रिजवाना मुजावर मॅडम, उपमुख्याध्यापक जी. व्ही. पिरजादे, संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मनपा क्षेत्रातील उर्दू शाळेतील शिक्षक, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.